नाही, कर्जत खालापूरमधील आमचे सर्वच कार्यकर्ते आमच्या सोबत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी आता या मतदारसंघात शिल्लक आहे असं आहे असं मला वाटणार वाटत.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीतील शिवसेना आणि राष्ट्रवादीमधील संघर्ष तीव्र झालाय. भरत गोगावले हे पालकमंत्रीपदासाठी इच्छुक होते. मात्र त्यांना डावलून राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यात आल्याने शिवसेना आमदारांमध्ये मोठी नाराजी आहे. दरम्यान शिवसेना आमदारांच्या नाराजीमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकमंत्रीपदाच्या निवडीला स्थगिती दिली असली तरी दिवसेंदिवस शिवसेना राष्ट्रवादीमधील तणाव वाढत आहे. शिवसेनेचे तिन्ही आमदार तटकरेंवर टीकेची झोड घेण्यात एकही संधी सोडताना दिसत नाहीत. यात आमदार महेंद्र थोरवे आघाडीवर आहेत. महाविकास आघाडीचे सरकार असताना देखील आमदार थोरवे हे पालकमंत्री आदिती तटकरे तसेच Sunil tatkare यांचा जोरदार समाचार घेत होते. त्यात आता महायुतीत असतानाही या नेत्यांमध्ये फारसं पटत नसल्याचं दिसतंय. दरम्यान सध्या तटकरे यांच्यावर इतकी टोकाची टीका होत असताना मात्र कर्जत विधानसभा मतदारसंघात तटकरे यांचा एकही समर्थक आमदार थोरवेंना शिंगावर घेऊन पलटवार करण्यास पुढे येताना दिसत नाही. तटकरेंचे खंदे समर्थक मानले जाणारे सुधाकर घारे सुद्धा आता शांत बसलेले दिसत आहेत. या अगोदर जेव्हा कर्जतमधून तटकरेंवर टीका झाली तेव्हा सुधाकर घारेंनी पुढे येऊन सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. मात्र आतापर्यंत सुधाकर घारे यांनी या वादात एकही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यांनी केलेला पक्षत्याग हे त्यामागचं एक कारण असू शकतं. विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले घारे शेवटपर्यंत पक्षासोबत राहिले. तटकरे साहेब माझं विधानसभेचं तिकीट खेचून आणतील असा विश्वास घारेंना होता. मात्र तसं काही झालं नाही. अखेर घारेंनी पक्षत्याग करून निवडणूक लढवली, मात्र त्यात ते थोडक्यात पराभव झाले. त्यामुळे थोरवेंना रोखणं आता तटकरेंना अवघड झालंय. म्हणूनच कर्जत खालापूरमध्ये त्यांची कोंडी झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान आता पालकमंत्री पदावरून शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा वाद उफाळून आलाय. आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपदी आम्ही स्वीकारणार नाही ही टोकाची भूमिका आमदार थोरवेंनी घेतली आहे. सध्या हा वाद राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या कोर्टात आहे. लवकरच यावर निर्णय येईल. मात्र कर्जत खालापूरमधून कमी झालेली राष्ट्रवादीची ताकद आणि सुधाकर घारे यांची नसलेली साथ तटकरेंना जास्त डोकेदुखीचं ठरणार आहे. आपल्यावर इतकी टोकाची टीका होत असताना कोणताही आपला नेता तिथे प्रत्युत्तर द्यायला नाही याची खंत नक्कीच तटकरेंना असणार. त्यामुळे घारेंबाबत तटकरे कोणती भूमिका घेणार का? म्हणजेच घारेंना पुन्हा पक्षात घेऊन त्यांचं योग्य पुनर्वसन करून विरोधकांना उत्तर देणारा आपला खंदा समर्थक उभा करणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.